आज आपण करणार आहोत टोमॅटो बीटची वडी, अगदी पौष्टिक आणि खाण्यासाठी एकदम चवदार. घरच्या साहित्यातून आपण आज करणार आहोत बीट टोमॅटो डाळ वडी. ती पाहूया ना कशी करायची, घरच्याच साहित्यातून तयार होणारी. आता आपण ही पाच तास भिजवलेली हरभरा डाळ या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही आहे, सगळं पाणी काढून टाकायचं आणि भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची आहे. त्यानंतर हे गाजर घ्यायचे आहे आणि हे गाजर देखील आपण यामध्ये घालून घ्यायचं. तसेच हे बीट आहे, हे पौष्टिक सगळे पदार्थ आपण या डाळीमध्ये मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्यात मध्ये टोमॅटो बारीक केलेला आहे तो पण मिक्स करूया. आणि आता या मिक्सरमधून आपण याची थोडी जाडसर भरड करून घेऊया, जेणेकरून आपली वडी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होईल. आपण आता बीट, गाजर आणि टोमॅटो एकत्र डाळीसकट आपण वाटून घेतला आहे. यामध्ये हरभऱ्याची डाळ पाच तास भिजवून घातली. आता आपण पुढची कृती करूया. मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये धने जिरे पावडर आणि गरम मसाला आपण थोडा थोडा घालूया, एक एक चमचा. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये कलर रंग येण्यासाठी थोडीशी हळद घालूया. आता यामध्ये आपण एक चमचा मिरची पावडर घालूया. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण पाव चमचा हिंग घालूया. हिंगामुळे ही डाळ पचण्यास सुलभ जाते. त्यानंतर थोडासा ओवा आपण हातावरती घासून टाकूया. आता यामध्ये अर्धा चमचा आपण खाण्याचा सोडा घालणार आहोत, जेणेकरून ही वडी आपली चांगली खुसखुशीत होईल. आता यामध्ये एकत्रितपणा येण्यासाठी आणि बाइंडिंगसाठी आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. आता चवीनुसार आपण यामध्ये आता मीठ घालून घेऊया.
आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊया. आपण या एका भांड्याला छान तेलाचा हात लावून घेतला आहे आणि आता हे आपण एकत्र केलेलं हे डाळीचं बीट आणि गाजर टोमॅटोचं मिश्रण तयार केलं आहे. यामध्ये साहित्य घालून आपण हे मिश्रण तयार केलं आहे ते आपण यामध्ये घालूया आणि त्यापासून एक छान वडीचा प्रकार तयार करूया पौष्टिक. आता ही वडी आपण एक वीस ते पंचवीस मिनटं वाफेवर वाफवून घेणार आहोत. साधना घोणे या आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन आणि स्वतःचे इनोव्हेटिव्ह केलेल्या पदार्थांसाठी छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपण आपले चॅनल पाहत राहा. आपण आता गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये पाणी घालून हे आपण तयार केलेलं पौष्टिक वडीचं साहित्य उकडायला ठेवूया. त्याची आता आपण पंधरा ते वीस मिनटं छान उकड घेऊया. उकड तयार झाल्यानंतर आपली वडी खाण्यासाठी तयार होणार आहे. आपली वडी आता वाफवून छान तयार झाली आहे. आता या वडीचे असे खुसखुशीत आपण तुकडे करून घेतले आहेत आणि आता आपण ते शॅलो फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवली आहे. या फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. तेल तापल्यानंतर मंद गॅसवरती आपण आता हे आपण शॅलो फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे हे पौष्टिक पदार्थांपासून आपण एक छान डाळवडी तयार केली आहे. आपण आता मंद गॅसवर ही वडी छान शॅलो फ्राय करूया आणि मग खाण्यासाठी सर्व करूया.
ही वडी आता आपल्याला हिरव्या चटणीसोबत अगदी चवीने खाता येईल अशी झाली आहे. तयार झाली आहे आपली टोमॅटो आणि बीटची खुसखुशीत वडी. कशी वाटली तुम्हाला? अगदी करण्यासही सोपी आणि सॅलडच्या घरच्या साहित्यातून तयार झालेली सगळ्यांना खाण्यासाठी पौष्टिक एक वेगळ्या प्रकारची वडी. आवडली तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.